प्रेक्षक हो, नमस्कार. The state या यूट्यूब चॅनलला तुमचे मनपूर्वक स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार jaykumar gore यांचा पराभव करणं एवढं सोपं नाही या विषयावरती विश्लेषण करणार आहोत. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका. maan khatav vidhan sabha मतदारसंघाचे विद्यमान आमदार jaykumar gore यावेळी विधानसभा निवडणुकीत आमदारकीचा चौकार मारणार का याकडं maan खटावमधील जनतेचं खरं तर लक्ष लागलेलं आहे. यावेळच्या विधानसभा निवडणुकीत jaykumar gore यांच्यासमोर विरोधकांचं तुल्यबळ आव्हान असण्याची दाट शक्यता आहे. दोन हजार नऊ मध्ये आपल्या पहिल्याच विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार jaykumar gore यांनी maan खटावचे किंगमेकर म्हणून ओळखले जाणारे माजी आमदार स्वर्गीय सदाशिवराव पोळ यांचा पराभव केला आणि आपल्या आमदारकीच्या कारकिर्दीला सुरुवात केली. दोन हजार नऊ मध्ये ते अपक्ष म्हणून आमदार अपक्ष म्हणून निवडून आले. दोन हजार चौदा मध्ये त्यांनी काँग्रेस पक्षाच्या तिकिटावरती विधानसभा निवडणूक लढवली आणि ते विजयी झाले. दोन हजार एकोणीस मध्ये त्यांनी दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीपूर्वी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला आणि दोन हजार एकोणीसची विधानसभा निवडणूक भारतीय जनता पक्षाच्या तिकिटावरती लढवली आणि ते विजयी झाले. परंतु दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये आमदार jaykumar gore यांना विजय मिळवण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागला. अटीतटीच्या लढतीत दोन हजार नऊशे पंच्याण्णव मतांनी jaykumar gore यांचा विजय झाला. त्या निवडणुकीत prabhakar deshmukh यांनी एक निकराची लढत ही jaykumar gore यांना दिली. अर्थातच jaykumar gore यांना विरोधी मतांतील विभागणीचा नेहमीच विधानसभा निवडणुकीमध्ये फायदा होत आलेला आहे. म्हणजे त्यांच्या विरोधात अनेक तुल्यबळ उमेदवार उभे राहिल्यामुळं त्यांना विधानसभा निवडणुकीत त्यांच्या विरोधातील मते विभागली गेल्यामुळं त्याचा निवडणुकीत फायदा मिळतो, हे लपून राहिलेलं नाही. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीमध्ये jaykumar gore यांच्या विरोधात prabhakar deshmukh, त्याचबरोबर जयकुम jaykumar gore यांचे बंधू shekhar gore हे दोन तुल्यबळ उमेदवार होते. shekhar gore यांनी सदोतीस हजार मते मिळवली, तर prabhakar deshmukh यांनी जवळजवळ अठ्ठ्याऐंशी हजार मते मिळवली. केवळ दोन हजार नऊशे पंच्याण्णव मतांच्या फरकाने jaykumar gore यांचा विजय झाला. अर्थातच मागील विधानसभा निवडणुकीत prabhakar deshmukh यांनी आपली उमेदवारी जाहीर करण्यास आणि एकंदरीत प्रचार करण्यास उशीर केला होता, त्याचाही फटका prabhakar deshmukh यांना बसला. गेल्या पंधरा वर्षात आमदार म्हणून maan khatavमध्ये jaykumar gore यांनी काही प्रमाणात का होईना विकास करण्यात यश मिळवलेलं आहे. maan khatav हे दोन्ही तालुके दुष्काळी तालुके म्हणून ओळखले जातात. त्यामुळं या भागामधून रोजगारासाठी लोकांचं मोठ्या प्रमाण प्रमाणात मुंबई, पुण्यासारख्या शहरांमध्ये स्थलांतर पाहायला मिळतं. पाण्याची उपलब्धता न होणे किंवा दुष्काळ ही येथील महत्त्वाची समस्या. त्यामुळं शेती असो अथवा शेतीपूरक व्यवसायातून रोजगार येथे उपलब्ध कमी प्रमाणात होतात. त्याचबरोबर औद्योगिक वसाहत नसणं यामुळे सुद्धा रोजगाराची मोठी समस्या या भागामध्ये पाहायला मिळते. परंतु आपल्या पंधरा वर्षाच्या आमदारकीच्या कारकिर्दीमध्ये maan khatavच्या काही भागात पाणी आणण्यात jaykumar gore यांना यश आलेलं आहे आणि त्याचा फायदा त्यांना विधानसभा तसेच लोकसभा निवडणुकीमध्ये झाल्याचं पाहायला मिळतंय. विशेष करून जिहे कटापूरची योजना असो अथवा इतर जलसिंचनाच्या योजना असोत, या योजनांच्या माध्यमातून काही प्रमाणात का होईना maan khatavमध्ये पाणी आणण्यात jaykumar gore यांना यश आलेलं आहे. त्याचबरोबर आपल्या पंधरा वर्षाच्या आमदारकीच्या कारकिर्दीत रस्त्यांची निर्मिती असो किंवा रस्त्यांचं डांबरीकरण असो, या माध्यमातून पक्के रस्ते बनवण्यात jaykumar gore यांना यश आलेलं आहे. जलनायक म्हणून jaykumar gore यांना यांचा उल्लेख त्यांचे समर्थक करत असतात. अर्थातच लोकसभा निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना maan khatav vidhan sabha मतदारसंघामधून जवळजवळ तेवीस हजारांचं मताधिक्य मिळालं. मागील लोकसभा निवडणुकीमध्ये सुद्धा वीस हजारापेक्षा अधिक मताधिक्य रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना jaykumar gore यांनी मिळवून दिलेलं होतं. jaykumar gore यांची जमेची बाजू म्हणजे भारतीय जनता पक्षाचे जे विद्यमान महाराष्ट्रातील नेतृत्व आहे किंवा केंद्रातील भारतीय जनता पक्षाचं जे नेतृत्व आहे त्याच्याशी jaykumar gore यांचे जवळचे आणि सलोख्याचे संबंध आहेत. महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री, भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू सहकारी म्हणून jaykumar gore यांना ओळखलं जातं. त्याचबरोबर भारतीय जनता पक्षाच्या केंद्रातील नेत्यांशीही jaykumar gore यांचे सलोख्याचे संबंध आहेत आणि त्याचा फायदा त्यांना विधानसभा आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये वेगवेगळे विक-, वेगवेगळ्या विकास योजना असतील, वेगवेगळे विकास प्रकल्प असतील ते आणण्यामध्ये झाला आणि त्या त्या माध्यमातून त्यांनी तालुक्याचा विकास करण्याचा प्रयत्न केला. अर्थातच गेल्या पाच वर्षात विरोधकांनी jaykumar gore यांच्या विरोधात एक वातावरण निर्मिती करण्यात खरं तर यश मिळवलेलं आहे. jaykumar gore यांच्या विरोधात कोरोना काळातील भ्रष्टाचाराचा मुद्दा अगदी तो विधिमंडळातही गाजला. त्यामुळं गेल्या पाच वर्षात त्यांच्यासमोर एकंदरीत विरोधकांचं एक चांगलंच आव्हान उभं राहिल्याचं दिसतंय. म्हणजेच एक प्रकारे गेल्या पाच वर्षात विरोधकांनी त्यांच्यासमोर आव्हान उभं करण्यात यश मिळवलेलं आहे. परंतु jaykumar gore यांनी वेगवेगळ्या जलसिंचन प्रकल्पाच्या माध्यमातून किंवा म्हणजे यामध्ये जिहे टापोरची योजना असो अथवा वेगवेगळ्या जलसिंचनाच्या योजना असोत त्या माध्यमातून काही प्रमाणात का होईना maan khatav सारख्या दुष्काळी भागात पाणी जनतेला उपलब्ध करून दिलेलं आहे. त्यामुळं त्यांची एक जलनायक म्हणून किंवा एक विकास करणारा नेता म्हणून इमेज बनवण्यात त्यांना काही प्रमाणात का होईना यश आलेलं आहे आणि त्याचा फायदा त्यांना निवडणुकीमध्ये मिळताना दिसतोय. म्हणजे एक प्रकारे jaykumar gore यांनी आपली एक वोट बँक किंवा समर्थक मतदार वर्ग maan khatav vidhan sabha मतदारसंघामध्ये बनवण्यात खरं तर यश मिळवलेलं आहे. विरोधकांमध्ये होणारे मतांचे विभाजन आणि हे विभाजन व्हावं या उद्देशाने सुद्धा खरं तर jaykumar gore हे सतत प्रयत्नशील असतात आणि त्याचा फायदा विधानसभा निवडणुकीमध्ये jaykumar gore यांना मिळतो. परंतु ग्रामपंचायत असो, जिल्हा परिषद असो, पंचायत समिती असो, या माध्यमातून maan khatav विधानसभा मतदारसंघामध्ये आपलं वर्चस्व प्रस्थापित करण्यात jaykumar gore यांनी मात्र काही प्रमाणात का होईना यश मिळवलेलं आहे. jaykumar gore यांचा जर पराभव करायचा असेल तर विरोधकांमध्ये एकवाक्यता असणं गरजेचं आहे. prabhakar deshmukh हे jaykumar gore यांचे विधानसभा निवडणुकीमध्ये प्रतिस्पर्धी राहिलेले आहेत. शरद पवार यांनी prabhakar deshmukh यांना ताकद देण्याचं काम केलेलं आहे. यावेळच्या विधानसभा निवडणुकीमध्ये jaykumar gore यांच्या विरोधात prabhakar देशमुखच महाविकास आघाडीकडून निवडणूक लढतील असं सध्याचं तरी चित्र आहे. परंतु महाविकास आघाडीकडून maan khatav विधानसभा मतदारसंघ हा शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वाट्याला जाऊ शकतो आणि शरद पवार यांच्या पक्षाकडून maan khatav विधानसभा मतदारसंघामधून उमेदवारी मिळवण्यासाठी अनेक नेते इच्छुक आहेत. यामध्ये प्रामुख्याने prabhakar deshmukh, abhaysingh jagtap, anil desai हे तीन मातब्बर नेते खरं तर यामध्ये आघाडीवरती आहेत. जर हे या तिन्ही मातब्बर नेत्यांनी निवडणुकीमध्ये उमेदवार म्हणून लढण्याचं ठरवलं तर विरोधी मतांची विभागणी होऊ शकते आणि त्याचा फायदा हा jaykumar gore यांना मिळू शकतो. जर या तिन्ही नेत्यांना एकत्र ठेवण्यात आणि या तिन्हीमधील एका मातब्बर नेत्याला निवडणुकीमध्ये उतरवण्यात जर शरद पवार यशस्वी ठरले तर त्याचा चांगला फायदा हा विरोधकांना मिळू शकतो. अर्थातच विधानसभा निवडणुकीमध्ये shekhar gore हे कोणती भूमिका घेतात याकडेही खरं तर maan खटावमधील जनतेचं लक्ष लागलेलं आहे. shekhar gore हे सध्या महाविकास आघाडी बरोबर आणि उद्धव ठाकरे यांच्या शिवसेनेबरोबर आहेत. त्याचबरोबर माजी आमदार दिलीपराव येळगावकर, त्याचबरोबर काँग्रेस नेते ranjeet deshmukh यांची भूमिका सुद्धा खरं तर विधानसभा निवडणुकीमध्ये महत्वाची राहणार आहे. म्हणजे prabhakar deshmukh असोत, abhaysingh jagtap, anil desai, त्याचबरोबर shekhar gore, त्याचबरोबर ranjeet deshmukh या नेत्यांची भूमिका विधानसभा निवडणुकीमध्ये खरं तर महत्वाची राहणार आहे. या म्हणजेच जयकुमार आमदार jaykumar gore यांच्या विरोधकांनी एकत्र येऊन निवडणूक लढवली आणि आपल्यातील एकाला उमेदवारी दिली किंवा त्याचा त्या उमेदवाराचा उमेदवाराला पाठिंबा दिला तर विरोधकांचं एक तगडं आव्हान हे maan khatav vidhan sabha मतदारसंघामध्ये उभं राहू शकतं. म्हणजेच विरोधकांची एकी असेल तरच jaykumar gore यांना चांगल्या पद्धतीनं आव्हान दिलं जाऊ शकतं, हे मागील तीन विधानसभा निवडणुकीमध्ये पाहायला मिळालेलं आहे. लोकसभा निवडणुकीत म्हणजेच दोन हजार एकोणीस ची लोकसभा निवडणूक असो अथवा दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक असो, या दोन्ही निवडणुकीत jaykumar gore यांनी माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांना वीस हजारांपेक्षा अधिक मताधिक्य मिळवून दिलं, परंतु ते मताधिक्य मिळवून देऊन सुद्धा दोन हजार एकोणीस मध्ये jaykumar gore यांना विधानसभा निवडणुकीत यश मिळवण्यासाठी मोठा संघर्ष करावा लागला. म्हणजेच एक प्रकारे लोकसभा निवडणुकी निवडणुकीमध्ये ज्या पद्धतीनं मतदान झालं त्यापेक्षा वेगळ्या पद्धतीचं मतदान हे विधानसभा निवडणुकीमध्ये maan khatav विधानसभा मतदारसंघामध्ये पाहायला मिळतं. म्हणजेच एक प्रकारे विधानसभा निवडणुकीत अटीतटीचा सामना गेल्या तीन निवडणुकीमध्ये पाहायला मिळालेला आहे. maan khatav हा विधानसभा मतदारसंघ राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा बालेकिल्ला मानला जातो, परंतु या मतदारसंघामध्ये jaykumar gore यांनी दोन हजार नऊ, दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस या तिन्ही निवडणुकांमध्ये यश मिळवलेलं आहे. अर्थातच jaykumar gore हे भारतीय जनता पक्षामध्ये येण्यापूर्वी ते काँग्रेस पक्षामध्ये होते. दोन हजार नऊ मध्ये jaykumar gore हे ज्यावेळी पहिल्यांदा आमदार म्हणून निवडून आले त्यानंतर त्यांनी काँग्रेस पक्षाचं सहयोगी आमदार म्हणून त्यांनी काम केलं आणि काँग्रेस पक्षाचे तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज देशमुख सॉरी पृथ्वीराज चव्हाण यांचे निकटवर्तीय म्हणून jaykumar gore यांना ओळखलं जातं. पृथ्वीराज चव्हाण यांनी आपल्या मुख्यमंत्री पदाच्या कारकिर्दीत maan खटावचा पाण्याचा प्रश्न सोडवण्यासाठी मोठ्या प्रमाणात बंधाऱ्यांची निर्मिती jaykumar gore यांच्या माध्यमातून maan खटावमध्ये केली. त्याचबरोबर वेगवेगळ्या जलसिंचनाच्या ज्या योजना आहेत त्या योजनांसाठी निधी उपलब्ध करून देण्याचं काम केलं. म्हणजे काँग्रेस पक्षामध्ये असताना jaykumar gore यांचे तत्कालीन मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्याशी सलोख्याचे संबंध होते. म्हणजेच पृथ्वीराज चव्हाण यांचे विश्वासू म्हणून jaykumar gore यांना ओळखलं जात होतं. जे ज्यावेळी jaykumar gore यांनी काँग्रेस पक्ष सोडून भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला, भारतीय जनता पक्षामध्ये आल्यानंतर भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांचे विश्वासू म्हणून jaykumar gore यांना ओळखलं जातं. म्हणजे एक प्रकारे भारतीय जनता पक्ष असो अथवा काँग्रेस पक्ष असो, त्या पक्षामध्ये असताना त्या पक्षातील प्रमुख नेत्यांशी jaykumar gore यांचे सलोख्याचे संबंध राहिलेले आहेत. अर्थातच jaykumar gore हे चौथ्यांदा आमदार म्हणून निवडून येण्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये ते प्रयत्नशील आहेत. म्हसवड या ठिकाणी औद्योगिक वसाहत म्हणजे एम I D C मंजूर झालेली आहे आणि त्याचं श्रेय घेण्याचा प्रयत्न सध्या काँग्रेस, राष्ट्रवादी, त्याचबरोबर भाजप या दोन्हीकडून चालू आहे. आणि त्यामुळं एक M I D S M I D C सारखा प्रकल्प म्हसवड सारख्या भागामध्ये येणं हे सुद्धा येणाऱ्या काळात maan खटावसाठी म्हणजेच maan खटावचा जो रोजगाराचा प्रश्न असेल, बेरोजगारीचा प्रश्न असेल तो सोडवण्यात यामुळे खरं तर यश मिळेल अशी एक शक्यता यामुळे सध्या दिसून येत आहे. सध्याच्या परिस्थितीमध्ये maan khatav vidhan sabha मतदारसंघामध्ये jaykumar gore यांच्यासमोर विरोधकांचं जरी तुल्यबळ आव्हान असलं तरी सुद्धा आपल्या आक्रमक राजकीय रणनीतीने jaykumar gore यांनी आपला दबदबा हा maan khatav vidhan sabha मतदारसंघामध्ये तयार केलेला आहे आणि आपला एक समर्थक मतदार वर्ग तयार करण्यात jaykumar gore यांना यश मिळालेलं आहे. त्यामुळं यावेळच्या निवडणुकीत jaykumar gore यांना स्वतःच्या वैयक्तिक करिश्म्यावरतीच खर तर निवडणूक जिंकावी लागेल, कारण यावेळी दोन हजार चोवीस मध्ये भारतीय जनता पक्षाच्या विरोधात आणि विशेष करून भारतीय जनता पक्षाचे नेते देवेंद्र फडणवीस यांच्या विरोधात एक अँटी इन्कम्बन्सी किंवा नाराजगीचं वातावरण हे दिसत आहे आणि त्याचा फटका हा jaykumar gore यांना बसू शकतो. त्यामुळं आपल्या करिश्म्याच्या किंवा आपल्या वैयक्तिक विकास कामांच्या बळावरती किंवा आपल्या वैयक्तिक कार्यकर्त्यांच्या नेटवर्कवरतीच खरं तर यावेळची निवडणूक jaykumar gore यांना जिंकावी लागेल, कारण विरोधकांचं एक तुल्यबळ आव्हान त्यांच्यासमोर असणार आहे. आणि maan –khatav विधानसभा मतदारसंघामधून महाविकास आघाडीचा आणि विशेष करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा उमेदवार विजयी व्हावा या उद्देशाने prabhakar deshmukh यांच्या पाठीमागे शरद पवार हे आपली संपूर्ण ताकद उभी करतील असं सध्याचं तरी चित्र आहे. परंतु सध्या तरी विरोधकांमध्ये एक वाक्यता दिसून येत नाही. आमदारकीसाठी अनेक नेते इच्छुक आहेत, त्यामुळं महाविकास आघाडीकडून आमदारकीसाठी इच्छुक असणाऱ्या उमेदवारांतून एकाची निवड करून बाकीच्या इच्छुक उमेदवारांना कशा पद्धतीनं शांत केलं जाईल याकडेही खरं तर लोकांचं लक्ष लागलेलं आहे. म्हणजे एक प्रकारे महाविकास आघाडीकडून जे उमेदवार इच्छुक आहेत त्या उमेदवारांमध्ये एकजुटता कशी राहील किंवा कशा पद्धतीने एकजूट त्यांना एकजूट ठेवलं जाईल यासाठी महाविकास आघाडीचं नेतृत्व कसं प्रयत्न करेल याकडेही बारीक लक्ष maan खटावच्या जनतेचं लागलेलं आहे. यावेळी maan खटावमध्ये अटीतटीचा सामना होईल हे मात्र नक्की. धन्यवाद. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करण्यास विसरू नका.